संध्याकाळचं दिवसभर टी-शर्ट, संध्याकाळी चार पासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत आम्ही स्टॉल लावायचो. नाही का ते छत्री घेऊन लावतात गाडीवरती स्टॉल लावायचो.
अच्छा. हो, हो. अरे वाह!
हां, अतिक्रमण व्हायचं कधी, बॉक्स घेऊन जायचे, छत्री घेऊन जायचे.
वाह!
इथं काय मार्केटचं नाही, सर आहे, सर बघून घेतात. मार्केट अपडाऊन झालं तरी.
नमस्कार.
नमस्कार.
आपण आपलं कॉन्व्हर्सेशन सुरू करायच्या आधी मला तुमचा परिचय सांगा. सर, तुमचा परिचय.
माझं नाव रवी नरसप्पा यंगाली.
हां.
हं.
आणि तुमचं?
वेंकटेश अदेली.
व्यंकटेश?
अदेली.
ओके. काय करता तुम्ही दोघं?
आम्ही टी-शर्ट प्रिंटिंगचा व्यवसाय करतो.
टी-शर्ट प्रिंटिंगचा बिझनेस करता. टी-शर्ट मॅन्युफॅक्चरिंग आणि प्रिंटिंग.
स्पोर्ट्स झाला, हां, स्पोर्ट्स कंपनीचे टी-शर्ट, बाकीचे सगळे युनिफॉर्म्स वगैरे करतो.
हां. अरे वाह!
हं.
आणि कधीपासून हा बिझनेस आहे तुमचा?
दोन हजार एकोणीस एक.
पाच सहा सहा वर्ष झाले.
सहा वर्ष झाले. कसं सुचलं?
हो, एकदम गोल झाला.
हां?
मार्केटिंग वगैरे तेवढं म्हणजे काम केलं, त्यामुळं रिस्पॉन्स भेटला क्लायंटचा वगैरे चांगला आणि काम पण व्यवस्थित करून दिलं, बेटर पडलं.
अरे कसं काय सुचलं तुम्हा दोघांना हां.
नाही, मी अ, आधी आमच्या डोक्यात चालू होती की काहीतरी आपल्याला काहीतरी बिझनेस करायचा आहे.
हं, हं.
तर आम्ही भेटायचो ना तेव्हा तेच विचार करतो नाही का, बिझनेस करायचा आहे, करायचा आपल्याला.
हां.
मग ते एक मग अ, मी टी-शर्टच्या कामाला होतो ना आणि ह्या मोबाईल लाईनमध्ये कामाला होता.
हं.
तर मी टी-शर्टमध्ये मी एक अ, तीन चार वर्ष तिकडं काम केलं मी. नंतर माझ्या डोक्यात आले, नाही आपण एक काम करू, आपण टी-शर्टचंच चालू करू.
हं.
मग तेव्हा मग ह्या ह्याचा पण मोबाईल चालू होता ना. मग तेव्हा की आपण एक काम करू, अ, हे टी-शर्ट पार्ट टाईम करू आणि मोबाईलचं हे पार्ट टाईम करू. म्हणजे मोबाईलचे ते गोरिल्ला ग्लास नाही का लावतो आपण,
हं, हं.
ते आम्ही हायवेला लावायचो आम्ही स्टॉल.
त्याचे स्टॉल आम्ही हायवेला स्टॉल लावायचो.
ते साधारणतः एक दीड वर्ष केलं. जसं टी शर्टला वेळ देत थोडं वेळ पार्ट टाईम करून करत करत गेलो, ते कधी फुल टाईम झालं आम्हालाच कळालं नाही.
हं. <laughs>
हां.
आता ग्लासचं पार्ट टाईम म्हणून ऑलमोस्ट ते कमीच झालं आता.
अच्छा.
हां.
तुम्ही दोघं मित्र?
येस.
अरे वाह! क्या बात है!
एक पार्ट म्हणजे संध्याकाळचं दिवसभर टी-शर्ट, संध्याकाळी चार पासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत आम्ही स्टॉल लावायचो. नाही का ते छत्री घेऊन लावतात गाडीवरती स्टॉल लावायचो.
अच्छा. हो, हो. अरे वाह!
हां. आणि अतिक्रमण व्हायचं कधी, बॉक्स घेऊन जायचे, छत्री घेऊन जायचे.
वाह! आता नाही.
आता
आता आता नाही.
आता नाही. आता नाही. आता टी-शर्ट.
ते बॉक्सच काढून ठेवले आम्ही.
टी शर्टचं झालं. आता ऑफिस आहे.
क्या बात है!
बॉक्स सगळं सामान काढून ठेवलं.
क्या बात है!
हां, तो नाही.
क्या बात है!
हां.
बरं, मग आता हा बिझनेस तुम्ही दोन हजार एकोणीस मध्ये चालू केला आणि आता छान बऱ्यापैकी छान सेटल झालाय, म्हणजे चालू होतोय, व्यवस्थित चालू आहे, रेव्हेन्यू येतोय, सगळं येतोय. अशा ह्याच्यामध्ये तुम्ही उल्हास सरांशी, अमोल सरांशी, झेनवेल्थशी तुमची कशी ओळख झाली?
आधी एक इथं सर होते, एक नील सर, त्यांच्यासोबत आमचं टी शर्टचं काम चालू असायचे.
हां.
मी ऑफिसला आल्यावरती सरांचं बघितलं की ऑलरेडी सर एस आय पीला पेमेंट वगैरे म्युच्युअल फंड असे इन्व्हेस्ट इन्व्हेस्टमेंट करत होते.
हं, हं.
तर आम्हाला पण आयडिया दिली, आम्ही पण चालू केलं.
हं.
आता आम्ही तिथं पेमेंट टाकतो आहे, थोडं आमचं तिकडनं पेमेंट बी जनरेट होतं आहे आणि टी शर्टला बॅकअपसाठी पेमेंट आमचं तिथं फंड होतं आहे.
अरे वाह! तुम्ही आधी करायचं इन्व्हेस्टमेंट?
नाही, आधी
ती झिरोमध्ये करायचो थोडं-थोडं.
अच्छा.
हां.
कसं असायचं?
ते कॉइनमध्ये करायचो म्हणजे थोडं.
अच्छा, अच्छा.
मंथली पाचशे रुपये असं.
असं. पण असं जे एक डेडिकेटेड आपण जे म्हणतो की इतके पैसे या महिन्याला गेलेच पाहिजे, असं हे तसं काही नव्हतं.
नाही, तसं नव्हतं.
नाही तसं नाही. फक्त आपलं अ, हे जे आपलं अ, काय ते इंडेक्समध्ये टाकतो नाही का, इंडेक्स वाढत जातं, इंडेक्समध्ये टाकत होतो.
हां. तसं.
हां, वीकली पाचशे रुपये टाकत होतो.
येस.
तशासारखं.
हं.
अच्छा. आणि आता या व्यवसायाला तुम्हाला काय वाढवायचं? काय काय स्वप्न काय आहे?
टी शर्टचं ॲक्च्युली कसं मॅन्युफॅक्चरिंग जास्त वाढवायचं आहे.
अच्छा.
हं.
हां,
आता कारखाना घेतलाय रिसेंटली.
अरे वाह!
हं.
स्टिचिंगचं आपलं घोरपडी पेठ पोलीस चौकी, त्या शेजारीच कारखाना.
कुठे? हां.
हं.
मग तुमचा कारखाना आहे तो सगळा सेटअप सेटअप कसा आहे? सेटअप बद्दल सांगा ना.
सेटअप एक ऑफिस आहे माझं पानगंडी चौकात, शुक्रवार पेठमध्ये.
हं.
तिकडं क्लायंटला मीटिंग वगैरे करतो आणि प्रिंटिंगचं बाकीच्या गोष्टी तिकडं होतात आणि मॅन्युफॅक्चरिंग घोरपडी पेठ पोलीस चौकीच्या इथं कारखाना, तिकडं मॅन्युफॅक्चरिंग.
अच्छा. सो मी तुम्हाला ऑर्डर दिली की ती स्टिच करून पूर्ण हे एंड टू एंड येणार.
नाही सॅम्पल ते त्यासाठी होतं.
कारखाना हे स्टिच केलेलं आपल्या कपडे स्टिचिंग केलेलं
स्टिचिंग केलं तुम्ही.
वाह!
टी शर्ट
आणि एंड टू एंड कपडा सिलेक्ट करण्यापासून ते सगळं तुमच्याकडे.
सगळं असतं.
तर क्लायंट येणार, क्लायंट आम्हाला सांगणार, आम्ही ते करून देणार त्यांना.
क्या बात है!
आणि हे स्पोर्ट्सचं पण आपण हे केलेलं आहे स्पोर्ट्स स्पोर्ट्स जर्सी.
अरे वाह!
हां, हे पण करतो.
मग याच्यात सगळ्यात जास्ती तुम्हाला तुमचे क्लायंट कुठल्या अ, साइडचे आहेत?
आय टीवाले अजून परत कॉलेजचे येतात, परत नंतर स्पोर्टमध्ये येतात, गावातले पण येतात, हॉटेल लाईनमधले पण.
अरे वाह!
हां, हॉटेलचं पण असतं.
हॉटेल लाईनमध्ये पण हॉटेल सुरवेज म्हणा, अजून हॉटेल सुरवेजचं बाकीचे हॉटेल आहेत ना, अ, आपलं
हं. हं.
इथं लोणावळ्यातलं पण हॉटेल आहे.
बिस्ट्रो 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 अजून दिल्लीवाले जे आपलं विमाननगरला हॉटेल आहेत बघा, ते तिथं आपण टी शर्ट म्हणजे ते पण
हं. हं.
सैराटचं पण आपण करतो.
सैराट हॉटेलचं पण आपण
हो.
सैराटचे अख्खे कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडेच असतात.
अरे वाह! आता तुम्ही इथे झेनवेल्थमध्ये आलात, सरांसोबत तुमचं प्लॅनिंग झालं छान, की आता तुम्ही बरोबर तुमच्या अ, म्हणजे तुमच्या पर्सनल आणि प्रोफेशनल म्हणजे व्यवसायासाठी पण तुम्ही पैसे बाजूला काढतायत. काय या गुंतवणुकीचं महत्त्व कसं आहे? क- कसं तुमचं याचं प्लॅनिंग, तुम्हाला काय वाटतं की आता यांनी कसं तुम्ही पुढे घेऊन जाणार याला?
हळूहळू इन्व्हेस्टमेंट वाढवणार आहे हळूहळू.
अच्छा.
इन्व्हेस्टमेंट एक साधारणतः तीन ते तीन ते पाच वर्षापर्यंत इन्व्हेस्टमेंट करणार.
हं.
एक अमाऊंट होईल, त्या अमाऊंटवरनं बिझनेसला जेवढं वरती नेता येईल पेमेंट तेवढं लावता येते तेव्हा.
ही सगळी गुंतवणूक सरांसोबत तुम्ही गुंतवणुकीचा हा जो सगळे सल्ले जे तुम्ही घेतलेत सरांकडनं आणि जे तुम्ही आज करताय, ही गुंतवणूक करताय, ही व्यवसायाच्या अ, मोठ्या होण्यासाठी करताय.
हा व्यवसायाने नंतर मग रिटायरमेंट प्लॅनसाठी पण.
Retirement plan. सरांनी तुम्हाला ते पण छान करून दिलं. अरे वाह! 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 क्या बात!
चालू सुरुवात केली की मग हळूहळू पुढे हळूहळू जाता येईल.
अरे वाह! आधी मग कसं होतं? आधी जे तुम्ही करायचे मी की आधी जसं तुम्ही सांगितलत, की आधी जरा थोडंसं असं वीकली किंवा असं अधनं-मधनं जायचं. आता हे आर्थिक सातत्य आलंय, की बाबा आर्थिक शिस्त झाली आहे जी, की अ, तुम्ही दर महिन्याला पैसे टाकताय, एक सातत्य आलंय. याचा तुम्हाला तुमच्या जनरल लाईफमध्ये, तुमच्या जनरल जीवनामध्ये काही फरक जाणवतो का?
हो.
हां, आपले काहीतरी कुठं आपण इन्व्हेस्ट करतोय म्हणजे आपलं काहीतरी फ्युचरमध्ये आपलं काहीतरी कुठेतरी बॅकअप म्हणजे तयार होतोय असं.
हां. बरोबर.
हां, हां, हां.
ते वाटतं का?
बरोबर.
कसं कसं वाटतं पोर्टफोलिओ बघून कसं वाटतंय?
पण अरे माझ्या अकाउंटला पेमेंट दिसतंय आणि वाढतंय प्लस.
हां, वाढतंय ते. हां.
त्या हिशोबाने जरा बघायलाही बरं वाटतं.
मार्केट काय अप डाऊन होत असतं पुढे काही
नाही. मग काय होतं मार्केट अप डाउन झालं की काय होतं?
वाटतं.
इथं काय मार्केटचं नाही, सर आहे, सर बघून घेतात. मार्केट अपडाऊन झालं तरी दिसतं आपल्याला मार्केटमध्ये आहे आपलं पेमेंट आहे, आले लॉसमध्ये तर नाही जाते, ऑलमोस्ट प्रॉफिटमध्येच आहे.
हां. हं. हां.
आणि जरा तुमच्या तुमच्या पर्सनल आणि प्रोफेशनल गो गोल्सबद्दल जरा काही म्हणजे सांगायचं सर तुम्ही जरा म्हणजे तुमचं प- अ, वैयक्तिक जीवनामध्ये काही तुमचे गोल्स आहेत, मला आज बाहेर फिरायला जायचं आहे, मला गाडी घ्यायची आहे, मला घर घ्यायचं आहे, ते तुमचे पण तसंच असतील, मग तुमच्याकडे पण येईनच. तर ते गोल्स आणि व्यावसायिक गोल्स यांना कसं तुम्ही बॅलन्स कसं करता मग?
आता घर आता घेतलंय रिसेंटली. नंतर मग फ्युचरमध्ये अजून मोठं घर घ्यायचंय, गाडी घ्यायची.
त्याचं पण प्लॅनिंग आता चालू झालंय. तुमचं सर?
घराचंच चाललंय, बघण्यात आलंय.
अच्छा.
त्यामुळे आता थोडा पेमेंट जमा करतोय.
अच्छा.
आता एक वर्षात होईल घर, बघणं चालू आहे.
क्या तुम्हा दोघांनाही खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल आणि आमच्याशी एवढं बोलल्याबद्दल. आणि तुमच्या अवर मी तर विसरूनच गेलो, तुमच्या अ, व्यवसायाचं नाव काय?
V R enterprises.
V R आणि अ, आम्ही तुम्हाला कसं शोधू शकतो?
V R enterprises.
आमच्या व्ह्युअर्सना कसे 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 तुमच्याशी कॉन्टॅक्ट?
Googleला आहे ना.
Google enterprise.
Googleला V R Enterprises Pune टाका फक्त पुढं.
अच्छा.
आपलं लिंक येऊन जाईल डायरेक्ट पेज.
वाह! छान. Thank you.
Yes sir, नमस्कार.